किती छान आलाय हा.
हॅलो फ्रेंड, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत Raavi smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी माहेरी आलेली आहे दोन तीन दिवसापासून, तर तेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते गावाकडचे शेतातले. तर चला आता शेतामध्ये थोडेसे रताळेसुद्धा लावलेले आहेत आईने, तर ती आता रताळे काढत आहे. तर चला आपण जाऊयात. तर बघू शकता मस्त थोडेसे आहेत, तर घासाच्या साईडला लावलेले आहेत, एकदम मस्त असे फ्रेश रताळे आहे गावरान टाईप.
हे आहेत रताळीची झाडं.
तर अशा प्रकारे खांदलं की खाली रताळे असतात. आणि हे जे झाड आहे ते खूप दिवसापासून आहे. तर बघू शकता एक छोटंसं गोल रताळ निघालेलं आहे. कोणत्याही आकारामध्ये कसेही रताळे असतात, कारण ते मातीमध्ये खूप असतात आणि कसे आकार घेतात. थोडंच आहे पण ते खूप दिवसापासून म्हणजे असं उपवास वगैरे असला की म्हणजे ते काढत असते एकादशीला वगैरे. तर बघू शकता. आणि आता संध्याकाळचा टाईम आहे, तर मस्त असं फ्रेश वातावरण आहे सगळीकडेच, थोडंसं ऊन आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलला नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर रताळी काढून झाली की तुमच्यासोबत मी शेअर करते याच व्हिडिओमध्ये रात्रीचं जेवण वगैरे. आणि जेवणामध्ये बनवलेली होती चवळीच्या शेंगाची दाण्यांची भाजी, रस्सा भाजी, ज्वारीच्या भाकरी. तर मस्त अशी रताळी निघालेली आहेत. ही रताळी जी असतात ते उकडून किंवा असे भाजून जरी खाल्ली आहारामध्ये तरीसुद्धा छान लागतात, किंवा दुधामध्ये असे उकडून खाल्ली तरी पण मस्त लागतात, थोडीशी साखर वगैरे टाकून.
इथं काय आहे? मुळी का? चणे.
आणि ही गोड आहे, ऑलरेडी गोड आहे ती रताळी, कारण एकदम गावरान आहे.
हे वेगळंच कलर आहे. फिकट फिकट.
तर मस्त इथे घास आहे, मका आहे, ते शेजारी ते भुईमुगसुद्धा आहे आणि थोड्याशा जागेमध्ये रताळीची झाडं आहेत. तर इथे पेरूचं पेरूचं झाड आहे आणि ते काढता काढताच रताळी मला ते एक फुल दिसलं मस्त असं जांभळ्या रंगाचं, गोकर्ण म्हणतात त्याला, गोखरणी म्हणतात, अजून पण बरेच नाव आहे त्याला.
मस्त असं फुलाचं झाड आहे. हे फुलाचं नाव काय आहे ग? बघू शकता किती सुंदर असं झाड आलेलं आहे. त्यालाच वेल गुंडाळलेला आहे.
तर मस्त असं बघू शकता इथं असं गिन्नी गवताचं झाड होतं आणि ते वाळलं, त्यालाच गुंडाळलं गेलंय, छान भारी वाटतंय ते. तर चला बघूयात किती रताळी निघालेली आहेत ते.
दुपारचं वातावरण किती छान आलेलं आहे, मस्त. वाव, किती सुंदर आणि मोठा असं रताळ निघालेला आहे. रताळ थोडंच आहे, एकदम घासाच्या साईडला घरी खाण्यापुरते ठेवलेले आहेत, केलेले आहेत. तर बघू शकता किती मोठं रताळ निघालेलं आहे. आणि हे रताळ जे आहे ते गावरान आहे, ते एकदम स्वीट रताळ आहे, गोड. तर आकार सुद्धा किती छान आलेला आहे. तर तर या शेंगासुद्धा शेतातल्याच आहे आणि आईने तोडून आणलेल्या होत्या, त्याचा काय व्हिडिओ मी अपलोड शूट केलेला नव्हता. तर बघू शकता एकदम मस्त फ्रेश चवळीच्या शेंगा, सगळा भाजीपाला जो आहे तो शेतातलाच आहे. तर तिथे शेंगा मी निवडून घेतलेल्या आहे. तर आता रात्र झालेली आहे आणि आता रात्रीचं जेवण बनवायचं आहे. मसाला काढून घेऊ भाजीचा. इथे शेंगदाणे घेतले, हिरवी मिरची, मीठ आणि यामध्ये लसूणसुद्धा घालून घ्यायचा. आणि हे जे वाटण आहे ते पाट्यावरती वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गॅसवरती रात्रीचं जेवण हे गॅसवरती असतंच, कारण थोडंच बनवायचं असतं आणि सकाळचं जेवण हे चुलीवर असतं. तर आता गॅसवरती कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं, यामध्ये जिरे जिरे नाही टाकले, मोहरी टाकलेली फक्त आणि हळद टाकून घेतली. त्यानंतर शेंगा ज्या निवडून घेतलेल्या होत्या दाणे ते टाकून घ्यायचे आणि मस्त असं परतून घ्यायचं. त्यानंतर मिरची वाटून घ्यायची आहे पाट्यावरती थोडंसं पाणी घालून, आणि ही मिरची जी आहे ती यामध्ये टाकून घ्यायची. थोडा वेळ उकळून घ्यायचं. मिरची उकळली की शेंगदाणे वाटून घ्यायचे तोपर्यंत, आणि शेंगदाणे वाटल्यानंतर लगेच टाकून घ्यायचे आहे. मस्त अशी भाजी झणझणीत तयार होते. नक्की या पद्धतीने बनवून बघा, गावरान पद्धतीने. तर बघू शकता इथे भाजीमध्ये शेंगदाणे जे वाटून घेतले ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मस्त अशी भाजी उकळून घ्यायची, तोपर्यंत ज्वारीची भाकरी बनवून घ्यायची आहे. तर छोटं ताट आहे तरीसुद्धा एकदम मस्त अशी भाकरी बनवलेली आहे. आणि काहींच्या भाकरी ज्या असतात त्या उलतात, तुटतात किंवा तव्यावरती टाकताना मोडतात. तर या पद्धतीने भाकरी बनवून बघा, एकदम मस्त भाकरी तयार होते. थोडं थोडं पाणी टाकून तर थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे, त्यामुळे भाकरी एकदम छान येते.
तर अशा प्रकारे नक्की भाकरी बनवून बघा तुम्ही. आणि ही भाकरी जी आहे चुलीवर बनवली ती एकदम खरपूस होते, गॅसवरती सुद्धा छान येते. त्यानंतर थोडंसं पीठ टाकून भाकरी मस्त अशी थापून घ्यायची. या पद्धतीने नक्की भाकरी बनवून बघा, तुमचीसुद्धा भाकरी अशीच होणार आहे. न चिरता न तुटता मस्त अशी खमंग भाकरी होते. भाकरी थापून झालेली आहे, आता तव्यावरती टाकून घ्यायची, वरून पाणी लावून घ्यायचं भाकरीला, त्यामुळे चांगली पचते आणि भाजली पण चांगली जाते. पलीकडे भाक भाजी उकळत आहे. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे भाकरी आता मस्त तयार होणार आहे, दुसरीसुद्धा बनवून घेत आहे. तर भाकरी एका साईडने पचलेली आहे, आता तिला भाजून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तव्यावरती सुद्धा भाजू शकता. तर सगळ्या बाजूने मस्त अशी भाजून घ्यायची. आता भाकरी बनवून तयार झालेली आहे, मस्त भाजीसुद्धा उकळलेली आहे. तर भाकरी आता बनवून झालेली आहे. भाजीसुद्धा मस्त अशी उकळली आणि खूप टेस्टी भाजी झाली होती. तर बघू शकता किती छान अशी दिसत आहे. त्यानंतर दहीसुद्धा होतं, घरचं नुसतं साईचं दही होतं. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.